शिवसेना शिंदे गटाचे युवा सेनेचे माजी जिल्हा प्रमुख सौरभ आप्पा यांच्यावर बोईसर पोलीस ठाण्यात नोकरीच्या नावाखाली फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंत्रालयात नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून विक्रमगड तालुक्यातील तरुणाकडून दोन लाख वीस हजार रुपये घेत मंत्रालयात क्लार्कची नोकरी लावून देण्याच्या नावाने शिवसेना शिंदे गटाचे माजी युवा सेना जिल्हा प्रमुख सौरभ आप्पा यांनी तरुणाची फसवणूक केली असल्याबाबत बोईसर पोलीस ठाण्यात तरुणाच्या बहिणीने तक्रार दिली आहे. विक्रांत केशव ठाकरे फसवणूक झालेल्या तरुणाचे नाव असून गेल्या मार्च महिन्यात या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला आहे. नोकरीचे आमिष दाखवत या तरुणाची दोन लाख वीस हजार रुपयांची फसवणूक या सौरभ आप्पाने केली आहे. विक्रांत ठाकरे यास मंत्रालयात घेऊन जात नुसतेच बसून ठेवत असे. काही काळाने विक्रांत ठाकरे यास आपली फसवणूक झाली असल्याचे समजले. त्यानंतर विक्रांत ठाकरे ह्या तरुणाने त्याच्याकडे दिलेले पैसे परत मागितले असता शिल्लक नसलेल्या खात्याचा धनादेश सौरभ आप्पा यांच्याकडून देण्यात आला. नेहमीचे सौरभ आप्पा याचे उडवाउडीचे उत्तरे ऐकून विक्रांत हा हतबल झाला आणि गेल्या मार्च महिन्यात विक्रांत ठाकरे याच्या रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तरी देखील सौरभ आप्पा याने कुटुंबातील व्यक्तींना पैसे दिले नाहीत. शेवटी विक्रांत याच्या बहिणीने बोईसर पोलीस ठाणे गाठत शिंदे गटाचे युवा सेनेचे माजी जिल्हाप्रमुख यांच्या विरोधात तक्रार दिली असून बोईसर पोलीस ठाण्यात सौरभ आप्पा विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तेरा दोन तीनशे अठरा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास बोईसर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश अश्वर हे करीत आहेत.
माझा भाऊ होता विक्रांत ठाकरे, त्याच्या त्याच्या त्याच्याबरोबर फसवणूक झाली आहे. बोईसरमधला सौरभ बाप्पा म्हणून माणूस आहे, त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली त्याच्याकडनं तुला मंत्रालयामध्ये नोकरी देतो याच्यावरून त्याच्याकडनं पैसे खाल्ले दोन लाख वीस हजार रुपये. त्याच्या नावाचे आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही कधीपासून दोन हजार तेवीसपासून आम्ही सगळ्यांकडे फिरतोय, इकडे तिकडे फिरतोय, पण आम्हाला आज आम्ही आज गुन्हा दाखल केला आहे.
या संदर्भात कुठे अ, वरिष्ठांकडे, पक्षांकडे तक्रार दिलेली का तुम्ही?
तक्रार म्हणजे मी आत आम्ही याला त्याला ओळखीनुसार सांगायचो, पोलीस स्टेशनला जायचो, ते बोलायचे की इथं नाही होणार, दोन नेता आहे त्याच्याकडनं आप त्याच्यावर आपण काही करू नाही शकत, ते फ्रॉडच्या गोष्टीत आपण हे इन्व्हॉल्व नाही होत, म्हणून आम्ही बोईसरमध्ये तक्रार नोंद गुन्हा दाखल केला आहे आजच.
अ, मंत्रालयामधलं काय नेमकं प्रकरण आहे?
मंत्रालयामध्ये त्याला क्लर्क म्हणून नोकरी देऊ असं सांगून त्याला तिथे एकदा दोनदा घेऊन पण गेला, तिथला पास तयार करून दिला. तिथल्या पी स स- साहेबांचा पी ए आहे त्याच्या नावाचं त्यांनी पास पण दा- हे दाखवलं, मेसेज दाखवलं की त्याच्याशी माझी ओळख आहे, त्याच्या नावाखाली त्यांच्याकडनं पैसे घेतले की तुला मी नोकरी देतो असं.
तुम्हाला नेमकं क
त्यांनी जेव्हा नोकरी सहा महिने झाले त्याच्यानंतर आम्ही त्याला विचारायला लागलो की नोकरीचं काय झालं, कसं झालं, तो आम्हाला इग्नोर करायला लागला. मग आम्ही चौकशी केली त्याच्या नावाची इकडे तिकडे, तर आम्हाला समजलं की तो फ्रॉड आहे असा. मग आम्ही त्याच्याकडनं वारंवार पैशांची मागणी केली, पण त्यांनी आजपर्यंत पैसे दिले नाही. कधी आमच्याशी कॉन्टॅक्ट पण नाही, म्हणजे आम्ही कॉल करायचो तर कधी कॉल नाही रिसीव्ह केले, मेसेज करायचो तर मेसेज पण नाही. आणि माझा भाऊ तर आत्ता नाहीच आहे. भाऊ गेल्यानंतर जेव्हा आम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला तर मला तो बोलतो की माझा तुमच्याशी व्यवहार काहीच झालेला नाही आहे, माझा ज्याच्याशी व्यवहार झाला मी त्याच्याशी बघून घेतो, पण आता माझा भाऊ नाही आहे, मग मी त्याला मीच बोलेन त्याच्या वतीने ना.
भाऊ नेमका कसा गेला आपला?
भावाला त्यांनी पैसे घेण्यासाठी इकडे बोलवलेला, तो असंच वारंवार त्याला बोलवायचा फसवून की तू ये पैसे देतो, तू ये पैसे देतो. त्यांनी दोनदा तीनदा चेक पण दिलेले, पण चेक त्यांनी चुकीचे दिले. ते बँकेत टाकायच्या दिवशी त्यांना कॉल करून सांगायचं की चेक टाकू नको, बाउन्स होईल, त्याच्यावर सही चुकली आहे, अमाऊंट चुकली आहे, चेक टाकू नको. अशा वेळा तीन वेळा त्यांनी ते चेक रिटर्न घेतले. आणि जेव्हा त्यांनी लास्ट वेळा पैसे घ्यायला बोलवला तेव्हा माझा भाऊ त्याला भेटून चाललेला आणि तेव्हाच त्याचा ॲक्सिडेंट झाला.
सर, मंत्रालयात नोकरीच्या नावाने लाखो रुपयांची फसवणूक केल्याचा एक प्रकार बोईसर पोलीस ठाणे हद्दीत घडलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि कशा प्रकारे तपास सुरू आहे?
काल दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील बोईसर पोलीस स्टेशन येथे फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झाला, ज्यामध्ये फिर्यादी मयुरी लाटे यांनी फिर्याद दिली की त्यांचे भाऊ विक्रांत ठाकरे यांना नोकरीचे आमिष दाखवून त्यांच्याकडून दोन लाख वीस हजार रुपये आरोपितांनी घेऊन त्यांना त्यांची फसवणूक केली व आतापर्यंत कुठलीही त्यांना नोकरी किंवा काही न मिळाल्यामुळे आणि मागच्याच वर्षी फिर्यादी यांचे भाऊ एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजी अपघातात मयत झाल्यामुळे ह्या फसवणुकीवर त्यांनी तक्रार दिली. त्या अनुषंगाने सौरभ आप्पा, पूर्ण नाव माहीत नाही, असे आरोपींचे नाव यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास बोईसर पोलीस स्टेशन करत आहे.